कर्मयोग सहकारी साखर कारखान्याचा गळित हंगाम शुभारंभ सहयोगी तत्वावर झालेला आहे काय सांगू आज आमच्या कारखान्याचा कर्मवी कारखान्याचा छत्तीसावा गळित हंगाम सुरू झाला आणि हा आम्ही सहयोगी तत्वावर करायचा निर्णय आम्ही केलेला आहे शासनाकडे आता आमचा प्रस्ताव या संदर्भातला जाईल आणि सहकार दृष्टिकोनातून आपण प्रोग्राम उद्या तुम्हाला सर्वांना देण्यात येईल ऊस ना। आज कर्मयोगी साखर कारखान्याचा छत्तीसावा गळीत हंगाम सुरू झालेला आहे यावर्षी चौदा ते पंधरा लाख मेट्रिक टनाचं गाळपाचं उद्दिष्ट आम्ही ठरवलेलं आहे आम्ही सहयोगी तत्वावरती या संदर्भातला संचालक मंडळाचा आमचा त्या ठिकाणी विचार चालू आहे आणि त्या पद्धतीने यशस्वी गळीत हंगाम होईल आता महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी साखर कारखाने आता गळितासाठी यायला लागलेले यावर्षी साधारणतः एकशे दहा एक ते एकशे वीस लाख मेट्रिक टनापर्यंतचं उत्पादन महाराष्ट्रामध्ये होईल असा अंदाज आहे साडेतीनशे ते तीनशे पंचावन्न लाख मेट्रिक टनापर्यंत उत्पादन होईल असा अंदाज आहे आणि त्यामुळं यावर्षी गाळपाची परिस्थिती उसाची परिस्थिती साखरेची परिस्थिती ही गेल्या वर्षीच्या तुलनेनं चांगली राहील आता पाऊस झाल्यामुळं अजून अंदाज नाही उसाचं नुकसान किती झालंय का उसाचं टनेज वाढेल का काय हे आता चार आठ दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये कळेल आपल्याला यावर्षी केंद्र सरकारने एक हजार पन्नास कोटी इथेनॉलचं टेंडर काढलेलं आहे त्यापैकी साडेसहाशे कोटी लिटरचं इथेनॉलचं टेंडर हे साखर उद्योगाला दिलेलं आहे आणि गेल्या तुल वर्षीच्या तुलनेनं ह्या वर्षी जवळजवळ चव्वेचाळीस टक्केपर्यंतचा कोटा हा त्यांनी साखर इंडस्ट्री करता दिलेला आहे गेल्या वर्षीपेक्षा सात ते आठ टक्क्यांनी हा कोटा वाढवून दिलेला आहे त्यामुळं साखर जास्त होणार आहे म्हणून कदाचित इथेनॉलचा कोटा वाढवलेला आहे आम्ही एक्सपोर्टला पण मागणी केलेली आहे एम एस पी लिंक विथ एफ आर पी याची पण आम्ही मागणी केलेली आहे आणि मला असं वाटतं राज्य सरकार आणि केंद्र सरकारने हा एक मोठा उद्योग आहे की ज्यामध्ये पाच ते सहा कोटी शेतकरी ऊस पिकवतात साधारणतः दोन ते अडीच लाख कोटीचा टर्न ओव्हर ह्या उद्योगाचा एका सीझनमध्ये होतो आणि सामाजिक आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन करणारा हा उद्योग आहे तर ह्या दृष्टीनं पावलं पडली पाहिजे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त चांगला दर कसा मिळेल आणि त्याला पैसे वेळेवर कसे मिळतील या दृष्टीने प्रयत्न आम्ही करतोय साखर कारखान्याचे अनेक साखर कारखान्याने केल्यामुळं ऊस लागणार आहे आता पळवापोळी मोठ्या प्रमाणामध्ये का ऊसाची होणार आहे कशा पद्धतीने आव्हान असणार आहे तुमचं पळवापुळवी कुणी जरी करण्याचा प्रयत्न केला तर शेवटी शेतकरी ठरवतो ऊस कुणाला घालवायचा आणि मला असं वाटतं की ज्या कारखान्याचं व्यवस्थापन चांगलं आहे ज्या कारखान्याचा कारभार पारदर्शी आहे हे सगळं शेतकऱ्याला माहीत असतं त्यामुळे एक गोष्ट निश्चितच आहे की ऊसाची उपलब्धता आणि झालेलं एक्सपान्शन हे महाराष्ट्रामध्ये मॅचेस होईना खरं म्हणजे ज्या प्रमाणामध्ये आय एम दिले गेले ज्या प्रमाणामध्ये कारखान्याच्या कॅपॅसिटी वाढवत गेल्या त्यामुळे पाच कारखाने जर चांगले चालत होते आणि तिथे एक कारखाना जर जादा कॅपॅसिटीचा झाला तर त्यामुळे ते पाच कारखाने अडचणी झाले कारण शेवटी कारखाने वाढवणं कॅपॅसिटी वाढवणं एक्सपान्शन करणं हे सोपं आहे रॉ मटेरियल कुठून आणायचं कच्चा माल कुठून आणायचा हे थोडस मिसमॅच झालेलंच आहे ठीक आहे आता त्याला काही इलाज नाही आता शेवटी शेतकरी ठरवतो ऊस कोणाला द्यायचा आहे फ्री झोन आहे झोनिंग सिस्टीम नाहीये त्यामुळं आता अधिक सक्षमतेनं जे कारखाने चालतील तिथं शेतकरी ऊस घालेल आता खरं तर राज्य सरकारने तीस जूनची तारीख दिली कर्जमाफीची पण मधल्या काळामध्ये एकतीस मार्च पर्यंत बँकऱ्यांच्या काय असं वाटतं नाही मला असं वाटतं की आता राज्य सरकारने सकारात्मक निर्णय घेतलेला आहे आणि बच्चू कडू आणि त्यांनी जे काही आंदोलन केलं होतं त्याला ते सगळ्यांची मिटिंग होऊन त्यांनी जे काही स्टेटमेंट राज्य सरकारने केलेलं आहे की आम्ही तीस जून पूर्वी कर्जमाफी करू ह्याचा अर्थ असा आहे की आता तागादे वगैरे लावायची काहीच गरज नाही आता आणि ह्या ज्या काही आता सक्तीच्या वसुली वगैरे चाललेल्या आहेत किंवा एकतीस ची वसुली किंवा एकतीस बाराची ची, ची वसुली हे आता वसुल्या थांबवल्या पाहिजे आता आ, में, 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 ले ले। आता सरकारने कर्जमाफीच करायचा निर्णय घेतलेला असल्यामुळं आणि तो माननीय मुख्यमंत्री आणि सगळ्या सरकारच्या प्रमुख लोकांनी सांगितलेला आहे आणि सगळीकडे मीडियामध्ये चॅनलमध्ये प्रिंट मीडियामध्ये सगळीकडे आलेलं आहे त्यामुळे आता तुम्ही कर्जमाफी करणारे म्हणल्यानंतर आता तुम्ही सक्तीची वसुली कशी करू शकता निवडणुका लढवणारच की आम्ही निवडणूक आता आलेल्या आहेत त्या दृष्टीने आमची पण सगळ्यांची तयारी चाललेली आहे आणि आता प्रोग्राम अनाऊन्स होऊ द्या पण निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आमच्या सारख्याला काही नवीन नाहीत पण गेले चाळीस वर्ष झालं आम्ही मी पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवूनच राजकारणामध्ये आलेलो आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतील व्यवस्थित राष्ट्रवादीमध्ये सहकारी राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश केला काय सांगतो ठीक आहे ज्या त्याच्या सोयी कोण कोण जात असतात येत असतं काय होईल तुम्हाला लवकरच कळेल तालुक्यामध्ये अजून काय काय होतंय कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचा माल पडून राहिला अचानक न घेतल्यामुळे मला मी ती पण माहिती घेतली खरं म्हणजे मला अतिशय दुःख झालं कारण आपल्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा जी बाजार समिती जी आम्ही पूर्वीच्या काळामध्ये जी सुरू केली होती ती त्या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता आणि म्हणून अशा प्रकारचे प्रसंग शेतकऱ्याचा माल न घेण्याचे मार्केट कमिटीमध्ये होऊ नये एका बाजूला शेतकरी अगोदरच हवाल झालेला आहे त्या अतिवृष्टीमुळे हवाल झालाय बाजार पडले म्हणून अवाल झालेला आहे अजून रोज पाऊस पडतोय पिकत हातात तोंडाशी आलेली ती वाह्या गेलेली आहेत आणि अशा त्यांनी जो आणलेला माल जर तो त्याचा जर निलाव होत नसेल आणि त्याला जर माल पडत घेऊन जावा लागत असेल तर ही काही योग्य योग गोष्ट नाही आम्ही त्या मार्केट कमिटीच्या लोकांशी पण आम्ही बोलू कारण शेवटी ह्या शेतकऱ्यांच्या संस्था आहेत त्यांची काय अडचण आहे ते बी आम्ही समजून घेऊ पण कुठलाही शेतकरी माल घेऊन आल्यानंतर त्याला परत पाठवणं मला असं वाटतं हे चुकीचं आहे ते घडू नये त्याची माहिती घेऊ आम्ही आता आमची अपेक्षा आहे की कृषी मंत्री हे महाराष्ट्राचे कृषी मंत्री असले तरी पण ते घेतले आहेत ते पण एक चांगले आधुनिक पद्धतीने शेती करणार आहेत त्यांना शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्नाची जाण आहे त्यामुळं आमची अपेक्षा अशी आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्याला लाभ आम्हाला कृषी मंत्र्यांच्या कुठून होईल अशी आमची अपेक्षा आहे हे मी जाहीरपणानं त्यांच्या समोर भाषणामध्ये सुद्धा बोललो होतो त्यामुळे त्यांनी तालुक्यातल्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत कशी होईल हे करावं